शेतकरी मित्रांनो, आज 2023 आणि 24च्या प्रलंबित पीक विम्यासाठी बीडच्या कृषी विमा कार्यालयावरती जी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आली होती, या धरणे आंदोलनामधून ज्या बाबी समोर आलेल्या आहेत, एका बाजूला या राज्याचं सरकार 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा दिल्याचा ढोल वाजवतोय, मोठमोठ्या घोषणा करताय, परंतु वस्तुस्थिती आज या विमा कंपनीनं दिलेल्या पत्रामधून सर्व शेतकऱ्यांच्या समोर आलेली आहे. यामध्ये या राज्याच्या सरकारने अद्यापही 2023 आणि 2024चा विमा कंपनीला जो आपला हप्ता देणं गरजेचं आहे, जो इन्स्टॉलमेंट देणं गरजेचं आहे, त्याच्या प्रती 2024चा एक छदामही विमा कंपन्यांना दिलेला नाही आहे. आणि म्हणून 2023च्या संदर्भामध्ये विमा कंपनीनं सांगितलेलं आहे की आमच्याकडे प्रलंबित असलेला विमा हा आम्ही 8 ते 10 दिवसामध्ये देतो आहे, परंतु 24च्या संदर्भामध्ये मात्र राज्य सरकार जोपर्यंत हा आमच्याकडे वर्ग करत नाही तोपर्यंत आम्हाला देता येणार नाही. या संदर्भामध्ये जरी या राज्याच्या सरकारचे प्रतिनिधी म्हणून या जिल्ह्याचे आमदार माननीय सुरेश धस यांनी भेट दिली आणि त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही उद्याच्या उद्या या राज्याचे कृषी मंत्री आणि अर्थमंत्री यांना भेटून या तरतुदी संदर्भामध्ये पाठपुरावा करतो आहेत. परंतु त्यावरच किसान सभा न थांबता आज विमा कंपनीनं दिलेलं आश्वासन, लेखी दिलेली माहिती आणि त्याचबरोबर आमदार धस यांनी दिलेलं आश्वासन या बाबतीमध्ये आजचं हे धरणे आंदोलन केवळ किसान सभा स्थगित करते आहे. आणि जर विधिमंडळाच्या अधिवेशनापूर्वीपर्यंत ही तरतूद जर शासनानं केली नाही तर हे आजचं स्थगित केलेलं धरणे आंदोलन आम्ही पुन्हा एकदा या जिल्ह्यातली किसान सभा शेतकऱ्यांना सोबत घेऊन पुन्हा एकदा मोठं आंदोलन बीडच्या जिल्हाधिकाऱ्यावर करण्याचं आश्वासन या ठिकाणी देते आहे. आणि म्हणून आजची ही धरणे आंदोलनं या ठिकाणी आम्ही थांबवलेली आहेत. उद्या कुठल्याही शेतकऱ्यांना जिल्ह्यातल्या या धरणे आंदोलनासाठी बीडला येऊ नये. आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी या धरणे आंदोलनामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल किसान सभेच्या वतीनं आपणा सर्वांचं खूप खूप आभार. धन्यवाद.